अरे नितीन देशमुखचं करायचं काय? नितीन देशमुखचं करायचं काय? नितीन देशमुखच्या बैलाले, नितीन देशमुखच्या बैलाले, नितीन देशमुखच्या बैलाले. शिंदे साहेबावर बोलणाऱ्या नितीन देशमुखांचं, शिंदे साहेबावर बोलणाऱ्या नितीन देशमुखांचा, शिंदे साहेबावर बोलणाऱ्या नितीन देशमुखांचा, नितीन देशमुखच्या बैलाले, नितीन देशमुखच्या बैलाले. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. एकनाथजी शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथजी शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितीन देशमुखच्या बैलाले, नितीन देशमुखच्या बैलाले. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय Maharashtra. काल अमरावती जिल्ह्यामध्ये जी उबाठा गटाची सभा झालेली आहे, त्यामध्ये बाळापूरचा आमदार नितीन देशमुख यांनी एकनाथजी शिंदे साहेबांबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे की भगव्याच्या आडमध्ये सैतान आहे म्हणून, भगव्याच्या आडमध्ये सैतान कोण होतं हे अख्ख्या Maharashtra ने पाहिलेलं आहे. ज्यावेळी यांनी काँग्रेसच्या हाती लाचारी पत्करून शिवसेना त्यांना सोपवली, त्यावेळेला आपण सगळ्या Maharashtra ने बघितलेलं आहे की सैतान कोण आहे. काँग्रेसला तुम्ही शिवसेना जेव्हा दत्तक दिली होती, जेव्हा शिवसेनेला विकलं होतं, त्यावेळेला तुम्ही गद्दारी जेव्हा आमच्या साहेबांना म्हणता, तर आमच्या साहेबांनी शिवसेनेचा धनुष्यबाण वाचवण्यासाठी आणि भगवा वाचवण्यासाठी हे पाऊल उचललं, ते ज्याच्यासाठी तुम्ही सैतानी करायसाठी आम्हाला मजबूर केलं. कारण आज जर आम्ही हिंदुत्व वाचवण्याचा आणि भगवा वाचवण्याचा प्रयत्न करतोय, तो कुठेतरी आम्ही आमच्या हितासाठी आणि आमच्या येणाऱ्या भविष्यासाठी लढतोय. आणि तुम्ही असे फालतूचे वक्तव्य जेव्हा करता, यामध्ये तुमची लायकी तिथे माहिती पडते. तुम्ही स्वतःमध्ये चर्चेमध्ये राहण्यासाठी या प्रकारचं वक्तव्य करताय, स्वतःचं नाव मोठं होण्यासाठी या प्रकारचं वक्तव्य करताय. कारण तुम्हाला माहिती आहे की शिंदे साहेबांचं नाव जर तुम्ही घासलं तर तिथे कुठेतरी तुम्हाला मोठेपणा मिळेल, पण हे होणार नाही. कारण Maharashtra च्या जनतेने बघितलेलं आहे सगळ्यात जास्त कुत्रे हे कोणत्या पक्षात भरलेले आहे आणि सगळ्यात जास्त कुत्री हे कोणाचे भुंकतात Maharashtra मध्ये, हे सुद्धा सगळी जनता बघता आहेत. फक्त एवढीच आमची इच्छा आहे की यानंतर जर अमरावतीमध्ये येऊन कोणताही पक्षाचा नेता एकनाथजी शिंदे साहेबांबद्दल वक्तव्य करत असेल तर त्याला चपलीच्या हाराने शेण लावून मारण्यात येईल. जय Maharashtra.
जी उबाठा गटाची अमरावतीला सभा झाली, या सभेमध्ये अकोल्याचे जे आमदार आहेत अकोला जिल्ह्यामधले, यांनी शिंदे साहेबांवर चुकीचं वक्तव्य केलं.
मी आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की बाबा, सैतान कोणाला म्हणतात, सैतान कोणाला म्हणतात हे त्याला कळायला पाहिजे. जेव्हा साहेबांनी धनुष्यबाण आणि बाळासाहेबांची शिवसेना वाचवण्यासाठी उठाव केला होता, हा सगळ्यात पहिले शिंदे साहेबांसोबत सुरतला गेला होता. पण याला जेव्हा माहीत झालं की बाबा तिथं पैसे मिळत नाहीत म्हणून हा तिथून वापस आला आणि इकडे मी उद्धव साहेबांसोबत आहे म्हणून त्यांनी इथं माहिती दिली. आणि हा उद्धव साहेबांची शाबासकी मिळवण्यासाठी आणि पुढे पण तिकीट भेटावं आणि आपल्याला कुठंतरी आपण सेट राहिलो पाहिजे, त्याकरिता हा आमच्या शिंदे साहेबांच्या बद्दल उलटसुलट बोलत राहते. आमचं यांना आणि उबाठागटांना आव्हान आहे, शिंदे साहेबांच्या विरुद्ध यानंतर जर बोलले आणि इथं सभा घेऊन महिलांचा अपमान करायची ही यांची सवय आहे. आमच्याकडे महिलांचा कोणी अपमान करत नाही, कोणी काही करत नाही. सैतान यांच्याकडे सगळे आहेत. यांनी तुम्ही पाहिलं असाल, यांना अमरावती जिल्ह्यामध्ये येऊन हे आमच्या नेत्यांना सैतान म्हणतात. यांचेच नेते सैतान हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
काय वक्तव्य केलं होतं?
भगव्या दुपट्ट्याच्या आड सैतान असा शब्द वापरला. सैतान खरे हे आहेत. एका महिला खासदारांना ओळख नेला आहे यांच्या नेत्यांनी पोलिसांच्या माध्यमातून, सगळं Maharashtra नं भारतानं पाहिलेलं आहे. सैतान यांचे नेते आहेत. आमचा नेता हा सर्व जनतेसाठी काम करणारा नेता आहे, म्हणून आम्ही याचा आज निषेध केला.